एका नवीन रेसिपीमध्ये सर्वांचं स्वागत. आज आपण तिळाचीच अजून एक चटपट तयार होणारी आणि पौष्टिक अशी एक रेसिपी बघणार आहे, ते म्हणजे तिळाचे लाडू. तर पाक बनवून आपण हे तिळाचे लाडू करणार आहे. त्यासाठी मी एक वाटी तीळ आणि एक वाटी शेंगदाणे घेतलेले आहेत. आपल्याला तीळ आणि शेंगदाणे चांगले भाजून घ्यायचे तसे कुरकुरीत होईपर्यंत. तर बघू शकता, एक वाटी तीळ आहेत ना मी कढईमध्ये चांगले चटचट आवाज येईपर्यंत भाजून घेतलेले आहेत. तर आपण आज आहे ना ते तिळाचे लाडू बनवणार आहोत. तर वेगवेगळ्या थंडीमध्ये आपण शेंगदाण्याचे लाडू बनवत असतो, शेंगदाणा गुळाचे किंवा खारी खोबऱ्याचे, डिंकाचे लाडू बनवत असतो. तर तसेच पौष्टिक असणारे हे तीळ आणि गुळाचे लाडू पण आज आपण तयार करूया. किंवा मग संक्रांत जवळ आली आहे, मकर संक्रांतीच्या वेळेस आपण जे बाहेरून लाडू विकत आणत असतो अगदी त्या चवीचे किंवा तसेच लाडू आहे ना आपण घरच्या घरी पण अगदी झटपट तयार करू शकतो. तर हे बघू शकता, तीळ आणि शेंगदाणे चांगले कुरकुरीत होईपर्यंत भाजून घेतलेले आहेत. आता आपल्याला हे थंड करून घ्यायचे आहेत. तर बघू शकता तीळ चांगले भाजले. तुम्ही जेवढे तीळ चांगले भाजून घेताना तेवढे तुमच्या लाडूला टेस्ट पण छान येते. तर आपल्याला हे शेंगदाण्याचं असं साल निघेपर्यंत शेंगदाणे भाजून घ्यायचे आहेत, म्हणजे ना असे साल आपल्याला काढायचं आहे. त्यामुळे तुम्ही ते साल काढून न काढता शेंगदाणे वापरले तरीही चालते. तर गार झाल्यानंतर ना मी या शेंगदाण्याचे सगळे साल काढून घेतलेत आणि नंतर ना आपण याची फाईन अशी पावडर तयार करून घेतलेली आहे. तर मिक्सरमध्ये बारीक करताना ना एक सलग मिक्सर आपल्याला इथे चालवायचा नाही आहे, चालू बंद करत आपण शेंगदाण्याचा आणि तिळाचा कूट करून घ्यायचा आहे. म्हणजे काय होतं ना, तिळाला आणि शेंगदाण्याच्या कुटाला असं तेल सुटत नाही आणि त्याचा एक गोळा तयार होत नाही, ती फाईन अशी पावडर तयार होते. तर बघू शकता अशा प्रकारे मिक्सर चालू बंद करत मी शेंगदाणे आणि तिळाचा असा कूट करून घेतलेला आहे. तिळाचा असा जाडसरच कूट तयार केलेला आहे. आता आपण याचे लाडू तयार करायला घेऊया. तर त्यासाठी आपल्याला पाहिजे गूळ. तर 2 वाट्या झालेत, एक वाटी शेंगदाणा आणि एक वाटी तीळ. त्यासाठी ना मी 1.75 वाट्या चिरलेला गूळ घेतलेला आहे. तुम्ही इथे 2 वाट्या गूळ वापरला तरी पण चालेल. आता आपण लाडू तयार करूया. त्यासाठी गुळाचा पाक करायचा. मी नॉनस्टिकचा पॅन इथे गॅसवरती ठेवलेला आहे. त्याच्यामध्ये 2 चमचे तूप टाकलेलं आहे आणि ते तुपावरती आपण हा गूळ टाकून घ्यायचा आहे. बारीक असा चिरून घ्यायचा गूळ, त्याच्यामुळे काय होतं गूळ झटपट विरघळतो आणि जास्त वेळ त्याला लागत नाही, म्हणजे आपली चाचणी पण जास्त कडक होत नाही. तर अगदी 2 चमचे पाणी मी याच्यामध्ये टाकलेलं आहे गूळ विरघळण्यासाठी. तर जास्त पाणी इथे टाकायचं नाही, नाहीतर मग आपल्याला हा गुळाचा पाक आहे ना खूप वेळ शिजवावा लागतो आणि मग तो पातळ झाला तर मग आपले लाडू पण नीट होत नाहीत. त्यामुळे आपल्याला इथे पाणी जास्त वापरायचं नाही आहे, फक्त गूळ विरघळून एवढंच पाणी 2 चमचे वापरून गूळ विरघळून घ्यायचा आहे. तर बघू शकता गूळ चांगला विरघळला आहे आपला आणि आपल्याला गुळाला एक चांगली उकळी पण आली आहे पाकाला. तर गूळ विरघळून असं त्याच्यावरती बघू शकता.
अशी जाळी पण त्याला पडायला लागलेली आहे, फेस आल्यासारखा झाला. इथपर्यंतच आपल्याला हा पाक करून घ्यायचा आहे. उलथन्या बघू शकता शेवटच्या थेंबाला अशी थोडीशी बारीकसा चिकटपणा आलाय, म्हणजे तार चालल्यासारखी. इथपर्यंतच आपल्याला पाक करायचा. इथे कडक पाक वगैरे तयार करून घ्यायचा नाहीये, फक्त गूळ विरघळल्यानंतर एक उकळी येऊन घ्यायची आहे पाकाला आणि आपल्याला इथे लाडू तयार करायला घ्यायचे. तर बघू शकता शेवटच्या थेंबाला थोडासा चिकटपणा आलेला आहे या गुळाला. आता आपण जे तिळाचा आणि कूट शेंगदाण्याचा कूट करून घेतला आहे ना, तो याच्यामध्ये मिक्स करून घ्यायचा आहे. आणि आपल्याला आहे ना इथे आता गॅस पण आपण बंद करून घ्यायचा आहे, जो तोपर्यंत ना आपला पाक हा कडक होणार नाही. तर आपण हे अगोदर या पाकामध्ये चांगलं मिक्स करून घेऊया आणि मिक्स केल्यानंतर हे मिश्रण आपण पुन्हा 2 मिनिटं गॅस चालू करून परतून घेणार आहोत. तर बघू तर हे मिश्रण आपण पाकामध्ये चांगलं मिक्स करून आता गॅस चालू केला आहे आणि पॅनला सोडेपर्यंत ना आपण हे मिश्रण चांगलं परतून घेऊया. तर पाकात टाकल्या टाकल्या हे मिश्रण आपल्याला थोडंसं पातळसर वाटतं आणि मग त्यामुळे थोडं आपले लाडू आहेत ना लगेच पटकन वळले जावेत ना, म्हणून याला गॅसवरती पुन्हा मी 2 मिनिटं असं परतून घेतलेलं आहे. बघू शकता याचा गोळा तयार झाला. आता हे मिश्रण खाली उतरून घेऊया आपण. आणि आपलं हे मिश्रण गरम असल्यामुळे पटकन आपल्याला हाताने लाडू करता येत नाहीत ना, त्यामुळे मी काय एकदम छान अशी सोपी ट्रिक तुम्हाला सांगते मी ट्रिक. त्या चमच्याने ना तुम्हाला जेवढ्या आकाराचे लाडू तयार करायचे आहेत ना, त्याने चमच्याने असे मिश्रण आहे ना एका ताटामध्ये असं साईडला काढून घ्या आणि थोडंसं हलकंसं गार झालं ना की हाताने आपण पटपट हे वळून घेऊ शकतो. तर अशा प्रकारे मी सगळे लाडू तयार करून घेतलेले आहेत. असं केलं ना तर पटकन लाडू पण होतात आणि मिश्रण पण एकदम कडक असं बनत नाही. तर एकदम छान असे हे लाडू मौसूद तयार झालेत, अगदी तोंडात टाकताच विरघळणारे तिळगुळ आणि शेंगदाण्याचे लाडू घरच्या घरी तयार झालेले आहेत. हलवायच्या दुकानामध्ये गेलं ना आता आपल्याला सगळीकडे असे लाडू पाहायला मिळतात, खूप टेस्टी असतात. तर असेच टेस्टी लाडू आपण घरच्या घरी कमी खर्चामध्ये बनवू शकतो. तर नक्की ट्राय करून बघा. लाडूची रेसिपी आवडली असेल तर नक्की ट्राय करा. आपल्या रेसिपीला लाईक करा, शेअर करा आणि चॅनल नक्की सबस्क्राईब करा. अशा छान छान रेसिपी मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करत असते. एकदम मौसूद तोंडात टाकताच विरघळणारे हे तिळगुळ आणि शेंगदाण्याचे लाडू तयार आहेत. या मकर संक्रांतीला तुम्ही बाहेरून आणण्यापेक्षा घरच्या घरी असे लाडू तयार करू शकता. कमी साहित्यामध्ये आणि चांगले असे पदार्थ कसे बनवायचे मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करत असते. तर नक्की ट्राय करून बघा. Thank you.